नहीं सहेंगे अत्याचार।
हम लड़ने को है तैयार। पेसा भरती झालीच पाहिजे। पेसा भरती झालीच पाहिजे। पेसा भरती झालीच पाहिजे।
लड़ेंगे।
जीतेंगे।
लड़ेंगे।
जीतेंगे।
लड़ेंगे।
जीतेंगे।
धनगर हटाव, आदिवासी बचाव। धनगर हटाव,
आदिवासी बचाव।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कुणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कुणाच्या बापाचं।
जय जोहार का नारा है।
भारत देश हमारा है।
जय जोहार का नारा है।
भारत देश हमारा है।
आदिवासी एकता आदिवासी एकता नहीं सहेंगे अत्याचार।
जिंदाबाद। जिंदाबाद। हम लड़ने को है तैयार।
नहीं सहेंगे अत्याचार।
पेसा भरती झालीच पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। पेसा भरती झालीच पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे।
बोगस हटाव, बोगस हटाव,
आदिवासी बचाव। आदिवासी बचाव। पेसा भरती सुरू करा। नाहीतर खुर्च्या खाली करा। पेसा भरती सुरू करा। नाहीतर खुर्च्या खाली करा। पेसा भरती सुरू करा। नाहीतर खुर्च्या खाली करा। नहीं किसी से भीख मांगते। हम हमारा हक मांगते। नहीं किसी से भीख मांगते। हम हमारा हक मांगते। लड़ेंगे। जीतेंगे। लड़ेंगे। जीतेंगे। बिरसा मुंडा करे पुकार। उलगुलान, उलगुलान। बिरसा मुंडा करे पुकार। उलगुलान, उलगुलान। आदिवासी का नारा है। भारत देश हमारा है। आदिवासी का नारा है। भारत देश हमारा है। नहीं किसी से भीख मांगते। हम हमारा हक मांगते। नहीं किसी से भीख मांगते। हम हमारा हक मांगते। पेसा भरती झालीच पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। पेसा भरती झालीच पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। धनगर हटाव। आदिवासी बचाव। धनगर हटाव। आदिवासी बचाव। धनगर हटाव। आदिवासी बचाव। धनगर हटाव। आदिवासी बचाव। अरे नहीं सहेंगे अत्याचार। हम लड़ने को है तैयार। अरे नहीं सहेंगे अत्याचार। हम लड़ने को है तैयार। आले रे आले।
आमदार उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलनाला बसलेले आहेत. ही परिस्थिती आपल्यावर येऊच नये. वास्तविक पाहता ही परिस्थिती आपल्यावर येऊ नये, त्यासाठी आपलं संघटन कुठल्याही पक्षाचं असो, कुठल्याही संघटनेचं असो, कुठलंही एखादं मंडळ असो, महिला मंडळ असो, पण समाजाचा विषय असेल तिथे एकत्र येऊन यांना संघर्ष करण्यासाठी आज जसे तुम्ही आलेला आहात, भले 50-100च असतील, परंतु तुमचा प्रत्येक घरामध्ये कार्यकर्ता चांगला तयार जर केला तर भविष्यामध्ये ही वेळ येणार नाही. तुम्हाला माहिती आहे, कालच रात्री मी वाचत होतो, त्याच्यामध्ये बातमी आली की सफाळ्यासारख्या काही गावांना अनुसूचित क्षेत्रातून वगळले.
हे मोठं षडयंत्र आहे, लक्षात घ्या. हे तुमची पाच गाव वगळली याचा अर्थ असा नाही की बाबा तेवढीच वगळणार आहेत, आपल्याला हळूहळू सगळं वगळणार आहेत. आपल्या इथलं बोईसर असो, तुमचं मान असो, बेटेगाव असो, तिथे मूठभर आदिवासी राहिलेले आहेत आणि परप्रांतीय हे शेकडो झालेले आहेत. जेव्हा तुम्ही जाता तिथे ना, आपली चार घर दिसतात आदिवासींची, बाकी सगळे जे चाळी दिसतात तिथे सर्व तुम्हाला परप्रांतीय दिसतील. मग मला सांगा, ते वोटर होणार, नंतर ते इलेक्शन लढणार, ते उपसरपंच बनणार. आदिवासी न शिकलेला तिथे कोणतरी महिला किंवा एखादा पुरुष सरपंच बनतो. आजही इतर समाजाचं तुम्ही पाहता, बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायत कुठली रे? पेसा, पेसा ग्रामपंचायत. परंतु तिथे सरपंच असते, एखादी आपली आधी भोळी आदिवासी बाई असते किंवा एखादा आदिवासी एक आदिवासी पुरुष असतो, परंतु तो काम करत नाही. त्याला नामधारी फक्त सही करण्यासाठी ठेवलं जाते आणि काम करणारा उपसरपंच असतो आणि ग्रामसेवक असतो. गावाची पूर्ण वाट लागते. हे तुम्ही पण डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मग याला उपाय काय? फक्त धनगरांना विरोध तर पाहिजेच, पण इतर समाज जे आपल्या अनुसूचित क्षेत्रामध्ये बसते त्याला विरोध कोण करणार? त्याला जर तुम्ही विरोध केला नाही तर तुमची पाचच घर राहणार आहेत, 10च घर राहणार आहेत आणि तिथे शेकडो घर बाजूचे होणार आहेत. मग तुमचं पेसा क्षेत्र राहणार कुठे? अनुसूचित क्षेत्र राहणार कुठे? आपल्या लोकांना जमीन विकायला तुम्ही निर्बंध घाला. आज पाचवी अनुसूचीनुसार आदिवासी जागा कोणालाच विकता येत नाही, तरीही साधी नोटरी करून ती जागा विकली जाते. तिथे मोठमोठे चाळी बांधल्या जातात, बिल्डिंग बांधल्या जातात. याला अडवणूक करते कोण? मी प्रत्येक तुमच्या क्षेत्रातील ग्रामपंचायतला म्हणा, तुम्हाला माहिती आहे बिगर आदिवासीला जमीन विकायची असेल तर शासनाचे किती परमिशन घ्यावे लागतात. ग्रामसभा, पेसा क्षेत्रातील ग्रामसभेला सर्वोच्च अधिकार आहेत. आपण प्रत्येक वेळेला मीटिंगमध्ये, सभेमध्ये म्हणतो की ना विधानसभा मोठी ना लोकसभा मोठी, सगळ्यात मोठी आपली ग्रामसभा आपण म्हणतो, परंतु त्या ग्रामसभेचे अधिकाराची आपण अंमलबजावणी करतो का? आज त्याच दिवशी मी मोर्चा काढला होता, माझ्याकडे थोडीच माणसं होती, परंतु तो अत्यंत संवेदनशील विषय होता. कारण की हे जे मोठमोठे प्रोजेक्ट आहेत, इथे जी माती, दगड, मुरुम जो वापरला जातो, हे आपल्या जमिनीतला वापरला जातो. आपलं सर्व हे जे निसर्गाने नटलेलं आहे, निसर्ग सौंदर्य आहे, हे नष्ट करायला लावलेलं आहे. आपल्या समोर दिसणारी डोंगरी ही एक महिन्यानंतर बघितल्यानंतर सपाट, मोठमोठे खड्डे, मोठमोठे उजाड पडले, सर्व झाडं तोडलेले आहेत. मागच्या वर्षी जी तुम्ही गरमी पाहिली असेल, हे का गरमी झालेली आहे? कारण की निसर्ग पूर्ण पूर्ण नष्ट होणार आहे आणि त्याला विरोध आताच करायचा आहे. आमच्या अनुसूचित क्षेत्रामधला, अनुसूचित क्षेत्रामध्ये कुणीही कुठेही काय खणायचं नाही, मूठभर माती पण नाही काढायची. हे तुमची ग्रामसभा ठरवेल ना, तर शासनाला तिथली मूठभर माती सुद्धा काढता येणार नाही. पण ते त्याला विरोध कोण करणार? आपल्याला करायचं आहे. ही लढाई माझी एकट्याची नाही, त्यांची नाही, तुमची एकट्याची नाही माहीत. ह्या आपल्या समाजाच्या अस्तित्वाची लढाई आहे. जागा वाचली, जमीन वाचली तर आपलं अस्तित्व वाचणार आहे. जागा विकणाऱ्याला तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती आहे जागा विकतात, विकणारा विचार करत नाही की आपल्या वडिलोपार्जन, माझ्या बाबाने, माझ्या आजोबाने तिथे लोकांचा विरोध पत्करून ती जागा राखलेली असते. साध्या त्या आई बाबाने राखलेल्या जमिनीवरती कंपाऊंड घालण्याची आपल्या ऐपत नसते आणि आला एखादं गिराक की चला घेऊन जा रे, ते पैसे पैसे टिकतात का? बुलेट ट्रेन एक्सप्रेस हायवेमध्ये आलेल्या लोकांचे पैसे त्यांच्याकडे राहिलेत का जरा विचारा. मोठमोठे बंगले बांधल्यात आणि ते वाडींमध्ये आता कामाला चाललेले आहेत. लक्षात घ्या, त्याच्याची घरपट्टी भरायची पण ऐपत राहणार नाही. अरे आपला पैसा आलाय तो कुठेतरी वापरावा, कुठे वापरावा, कुठे इन्व्हेस्ट करावे, काहीतरी बिझनेसमॅन व्हावं. परंतु आपला समाज हा आलेला पैसा हा उधळून टाकतोय. दारू, बियर, मस्त एन्जॉयमेंट विषयावर येतो. पेसा क्षेत्र जे आहे आपल्याला फक्त संविधानाने फक्त पेसा क्षेत्रात दिलं नाही, आपली पाचवी अनुसूची ती पूर्णपणे लागू राहिली पाहिजे. त्यासाठी क्रांतिकारी एक तुमच्यामध्ये, तुमच्या घरामध्ये क्रांतिकारक तयार व्हायला पाहिजे. आपली आजची तरुण पिढी आहे याच्यात मला सांगा ना, 20, 22, 18, 20 वर्षाचा कोण आहे मुलगा? कोणीच मिळत नाही. कारण की आपली लहान जी मुलं आहेत 18, 20, 19, 20, 25 ही मुलं फक्त मोबाईल काढला जातो, रोज 1.5 जीबीचा मिळतो डेटा, रील बघायच्या, काहीतरी बनवायचं, ते बघायचं, संध्याकाळच्या वेळेला 2 थम्सअप आणायचे, चिकन आणायचे, फ्राय करायचं, खायला बसायचं. त्यांच्यामध्ये क्रांतिकारक जे आपले बिरसा मुंडा होऊन गेले, नागा कातकरी होऊन गेले, जे आपले विविध जे क्रांतिकारक झालेले आहेत त्यांच्या कथा तुम्ही सांगा, ते शोधा. मी कधी कधी असं रस्त्याला जात असताना अचानक कुठेतरी मी थांबतो आणि त्याला एखाद्याला मी कधी कधी एखाद्या तरुणाला विचारतो, तुम्हाला क्रांतिकारक भांगरेंबद्दल काय माहिती आहे रे? काहीच माहिती नसते. बिरसा मुंडाबद्दल काय माहिती आहे? काही माहिती नसते. जोपर्यंत आपले क्रांतिकारकांविषयी आपल्या समाजातील मुलांना कोणालाच माहिती नाही पडणार तोपर्यंत आपल्याकडे क्रांतिकारक पण तयार होणार नाही. ती एक वेळ होती की त्यावेळेला विरोध केला तर इंग्रज डायरेक्ट गोळी मारले जायचे, तरी पण शेकडो हजारो आपले लोक पुढे निघायचे, मरण्यासाठी तयार व्हायचे. आज तुम्हाला कोण मारते? तुम्हाला कुणी मारायला कोणाची हिंमत नाही, परंतु आपले लोक बाहेर निघायला तयार नाही. कसे क्रांतिकारक तयार होणार? काय ही घुसखोरी, एवढी हिंमत कोणाची झालीच का इतर समाजाची? आज धनगर आणि आदिवासींचा संबंध काय? त्यांना विचारा, तुम्ही वाघोबाला पूजतात का? तुमचा चेडोबा आहे का देव? कोण आहे तुमचे देव? हिरवा देवाला पूजतात का? अरे आपले देव कोणते, आपली संस्कृती कोणती, त्यांची कोणती संस्कृती, साधा साधा हिशोब आहे. आज आदिवासी विभागाने याच्यावरती संशोधनासाठी या टाटा इन्स्टिट्यूटला संस्थेला एवढा खर्च केला, त्याचा अहवाल आला. आज 5-6 वर्ष आली तो अहवाल सरकार सादर करत नाही आणि त्या सरकारला आपलीच लोक मदत करतात. आज या आदिवासी जिल्ह्यामध्ये खासदार बीजेपीचा निवडून येतो, ही किती लाजीरवाणी गोष्ट असेल. अरे तुमच्यामध्ये असे तयार व्हायला पाहिजेत माणसांना की बीजेपी किंवा युतीचा माणूस समोरून जात असला ना तर तुच्छ नजरेने त्याला बघितला पाहिजे, अरे हा आपला हा गद्दार चाललाय. ही हिंमत जर तुमच्यामध्ये असेल तर मला सांगा ना, कोण निवडून येणार आहे बीजेपीचा किंवा इतर शिंदे गटाचा किंवा इतर गटाचा?
पण नाही, इलेक्शन आली का आम्हाला असं वाटतं आमचा सण आला, मस्त 4 दिवस मजा, दारू, मस्त बियर, बिर्याणी, 4 दिवस असं मजा करायची ना, 4-5 दिवस म्हणजे सण वाटतो तो सण, लक्षात घ्या. अरे त्यांनी दिलेलं तुम्हाला 500, 1000, 5000 तुम्हाला 5 वर्ष पुरणार आहेत का? पण तो एवढे खर्च करतोय, किती खर्च करतोय तो माहिती आहे तुम्हाला? हजारो करोडो रुपये. तुम्हाला माहिती आहे, 100 करोड, 150, 200 करोड तो खर्च करतो खासदार. त्याच्या पाठीमागे जी लॉबी असते तो खिशातून खर्च करतो का? ती लॉबी काय करते, निवडून आलास ना आता, आता पहिलं आमची कामं करा. तो त्याने खर्च केलेला पैसा पहिला तो वसूल करणार. तो काय दानशूर आहे का की मी एवढे करोड खर्च केलेला आहे, चला जाऊ दे, समाजासाठी मी काहीतरी करेल? तो पहिला तुमच्या गळ्यातून, तुमच्या खिशातून, तुमच्या याच्यातून वसूल करणार आणि आम्ही मजा करणार. तुमच्याकडे पैसा वाटायला कोण येईल ना, त्याला कपडे काढून मारा. ज्या दिवशी मारतील ना त्या दिवशी चांगला उमेदवार निवडून जाईल. ज्या दिवशी पैसे वाटणाऱ्या माणसाला तुम्ही कपडे काढून जोपर्यंत मारत नाहीत, आपला विरोधक तुम्ही ओळखून जोपर्यंत त्याला तुम्ही त्याचा तिरस्कार करत नाहीत, तोपर्यंत चांगला उमेदवार निवडून येणार नाही आणि आपल्या समाजाचं काम करणार नाही. बरेच जण मान्यवर बोलणारे आहेत, मी जास्त बोलत नाही. मी विषय सोडून माझ्या मनातल्या ज्या भावना होत्या व्यक्त केल्या. जोहार.